नमस्कार. एकटी. लेखिका स्मिता भलमे. अभिवाचन अनुराधा कर्वे. पत्र्याच्या भिंती, त्यावर चार पत्रे टाकून रेश्मा आणि माधवनं आपलं प्रेमाचं घरटं बांधलं होतं. लोक भले त्याला खोपटं म्हणू दे, पण दोघांचा तो विसावा होता. आपली एक मुलगी आणि एक मुलगा यांच्यासह ते त्यात समाधानाने राहत होते. रेश्मा रस्त्यापलीकडील एका बंगल्यात देशमुखांकडे दिवसभराचं काम करीत होती. तिचा नवरा त्याच बंगल्याच्या सोसायटीत गाड्या पुसायचं काम करत होता. पुढे त्याचा प्रामाणिकपणा पाहून त्यांनी त्याला सोसायटीच्या वॉचमनचंही काम दिलं. दोघांच्या पगारात त्यांचं घर छान चाललं होतं. देशमुख, शैलेश आणि रोहिणीचा तो बंगला होता. शैलेश I T engineer, तर रोहिणी एका कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून नोकरी करत होती. दोघांनी बंगला छान सजवला होता. दोघं स्वभावानं खूप प्रेमळ आणि लाघवी होते. कोणालाही ते पटकन आपलंसं करत. दिसायलाही दोघं सुंदर होते, अगदी मेड फॉर इच अदर. पण घरात कमी होती ती बाळाची. दोघांची तशी प्रकृती चांगली होती, पण काही कारणानं रोहिणीच्या गर्भाशयात गर्भ टिकत नव्हता. खूप काळजी घेतली, अनेक डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, पण उपयोग होत नव्हता. सरोगसीनं त्यांना मूल होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं, पण कसं आणि कुणामार्फत करावं हे त्यांना कळत नव्हतं. त्याच सुमारास रेश्मा त्यांच्याकडे कामाला लागली. रेश्मा स्वभावाने शांत आणि गोड होती, तसंच तिचं कामही स्वच्छ होतं. प्रामाणिकपणे ती आपलं काम करायची. हळूहळू ती घरच्यासारखीच होऊ लागली. रोहिणीचं आणि तिचं नेहमी हितगुज चालायचं. रोहिणी तिच्या मुलांना कपडे, खाऊ वेळोवेळी पाठवायची. शैलेशचे वापरलेले कपडे तिच्या नवऱ्याला होत असत. शिवाय रेश्मालाही रोहिणीकडून अधूनमधून साड्या मिळायच्या. दोघींना एकमेकींविषयी आपलेपणा वाटायचा. एक दिवस शैलेश आणि रोहिणीच्या मनात आलं, आपण सरोगसी मदर म्हणून रेश्माला विचारायला काय हरकत आहे? आणि एक दिवस त्यांनी रेश्मा आणि तिच्या नवऱ्याला माधवला बोलावून घेतलं. त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला. रोहिणी म्हणाली, रेश्मा, माधव, तुमच्याकडे आम्ही एक मागणं मागणार आहोत, द्याल आम्हाला? माधव म्हणाला, मॅडम, आम्ही गरीब माणसं, आम्ही तुम्हाला काय देणार? तुम्हीच आम्हाला सतत काही ना काही देत असता आणि अडचणीला तुम्हीच आम्हाला मदत करता. तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत, पण तरी आम्ही तुम्हाला काय देणार ते तुम्हीच सांगा.
रेश्मा म्हणाली, मॅडम, तुम्ही माझ्यावर बहिणीसारखी माया करता. आम्ही गरीब असलो तरी आमच्याकडून तुम्हाला काहीतरी हवं आहे. मग सांगा ना, काय देऊ तुम्हाला? शैलेश म्हणाला, हे बघ रेश्मा, माधव, तुम्हाला माहीत आहे आम्हाला मूलबाळ नाही, पण आम्हाला सरोगसी मदरकडून बाळ होऊ शकतं. रेश्माने विचारलं, सरोगसी म्हणजे काय हो साहेब? रोहिणी म्हणाली, हे बघ रेश्मा, जसं आम्हा दोघांचा गर्भ म्हणजे मूल एका दुसऱ्याच बाईनं आपल्या गर्भाशयात वाढवायचं, मात्र त्याला जन्म दिला की ते मूल आम्हाला द्यायचं. रेश्मा, आता स्पष्टच विचारते, तू होशील आमच्या बाळाची सरोगसी मदर? जे मला शक्य नाही ते आमचं मूल तू तुझ्या गर्भाशयात वाढवशील? त्यांनी जन्म घेतला की ते आम्हाला द्यायचं, चालेल तुम्हाला? काय बोलता तुम्ही, रेश्मा म्हणाली. रोहिणी म्हणाली, हो ग रेश्मा, हे तू केलंस तर आम्ही तुला पक्कं घर बांधून देऊ, तुझ्या मुलांच्या शिक्षणाची सोय करू, भविष्याच्या दृष्टीने तुम्हाला भरपूर पैसे देऊ, ते तुम्ही बँकेत ठेवून तुमचं आणि मुलांचं भविष्य घडवू शकाल. बघा, तुम्हाला मान्य आहे का? पण एकदा गर्भ तुझ्या गर्भाशयात डॉक्टरांनी ठेवला की त्या दिवसापासून बाळ होईपर्यंत तू आमच्या घरीच राहायचं. तीन महिन्यानंतर बाळ होईपर्यंत आपण बाहेरगावी राहू. हे सगळं आपल्यातच राहील. बघा, दोघंही विचार करून आम्हाला सांगा. माधव म्हणाला, साहेब, थोडा विचार करून सांगतो. रेश्मा तर गप्पच होती, तिला काही समजत नव्हतं काय बोलावं ते. माधव म्हणाला, बरं साहेब, आम्ही निघतो आता. असं म्हणून नमस्कार करून दोघंही घरी गेले. रात्री मुलं झोपल्यानंतर दोघंही रात्रभर विचार करत होते. मधूनच एकमेकांशी बोलत होते. शेवटी दोघांनी विचार केला, आपलं आणि मुलांचं भलं तर होईलच, पण शैलेश साहेब आणि रोहिणीबाई साहेबांसारख्या देव माणसांनाही मूल मिळाल्यानं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण होईल. असा विचार केल्यानंतर त्यांचं मन शांत झालं. दोन दिवसांनंतर रविवार होता. सकाळी शैलेश आणि रोहिणी बागेत लॉनवर खुर्चीवर बसून गप्पा मारत चहा घेत होते. इतक्यात रेश्मा लगबगीनी फाटक उघडून आत आली. रोहिणी आणि शैलेशकडे पाहून म्हणाली, बाईसाहेब, थोडा उशीर झाला मला, पण आता पटकन नाश्त्याला काहीतरी करून आणते हां. असं म्हणून ती लगबगीनं घरात गेली. तिची लगबग पाहून रोहिणी म्हणाली, अगं सावकाश आण. पाठोपाठ माधवही फाटक उघडून आला. रोहिणी आणि शैलेश बसलेले होते तिथे गेला. त्याने हात जोडून दोघांना नमस्कार केला. शैलेश म्हणाला, काय माधव, काय म्हणतोस? काय ठरलं तुमचं?
साहेब, रेश्माला बाहेर येऊ द्या, मग सांगतो, माधव म्हणाला. रोहिणींनी विचारलं, माधव कशाला आमची उत्सुकता वाढवतोस? माधव म्हणाला, बाईसाहेब, इतकी वर्ष थांबलाच की, आणखीन थोडा वेळ. इतक्यात रेश्मा हातात ट्रे घेऊन आली. तिनं त्या दोघांसमोर पराठे आणि शिरा घातलेल्या प्लेट्स ठेवल्या. ते पाहून रोहिणी म्हणाली, आज पराठ्यांबरोबर शिरा काय आहे काय आज रेश्मा? रेश्मा म्हणाली, बाईसाहेब, बातमीच आहे तशी. रोहिणी म्हणाली, कसली बातमी? रेश्मा माधवला म्हणाली, तुम्हीच सांगा की. माधव म्हणाला, हो बाईसाहेब, तुमची मागणी आम्हाला मान्य आहे. फक्त एकच की तुमचा गर्भ रेश्माच्या पोटात वाढतो आहे हे कुणाला बी सांगू नका. काय आहे, बिरादरीतलं लोक काहीही म्हणतील. शैलेश आनंदून म्हणाला, अरे माधव, खूपच आनंदाची बातमी सांगितलीस. ही गोष्ट कधीही कुणालाही कळणार नाही. आपण तशी काळजी घेऊ, पण त्यासाठी रेश्माला घेऊन आम्हाला बाहेरगावी जावं लागेल हे लक्षात ठेव. शिवाय एकदा तिच्या गर्भाशयात गर्भ ठेवला की त्या दिवसापासून ती आमच्याबरोबर राहील. चालेल ना? हो हो, चालेल ना साहेब, माधव म्हणाला. रोहिणी आनंदून म्हणाली, देवच पावला म्हणायचा. मी देवापुढे साखर ठेवून येते रेश्मा. माधव, तुझ्यासाठी ही प्लेट भरून आण. सगळे बरोबरच शिऱ्यानं तोंड गोड करू. असं म्हणून रोहिणी उठून आत गेली. तिनं देवापुढे साखर ठेवून त्याचे आभार मानले. नंतर ती बाहेर आली. रेश्मानं आणखीन दोन प्लेट भरून आणल्या होत्या. चौघांनी हसत हसत गप्पा करत नाश्ता केला. एक दिवस रोहिणी आणि शैलेश रेश्माला घेऊन पुण्याला आले. तिथे दवाखान्यात नेऊन तिची सगळी तपासणी केली. तिचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आल्यानंतर एक दिवस शैलेश आणि रोहिणीचा गर्भ रेश्माच्या गर्भाशयात ठेवण्यात आला. त्यानंतर रेश्मा रोहिणी आणि शैलेशच्या घरी राहू लागली. रोहिणी तिची काळजी घेऊ लागली. तिला उत्तम आहार देऊ लागली. तिची जड कामं दुसऱ्या बाईला करायला दिली. वेळोवेळी तिला दवाखान्यात नेऊन चेकअप करू लागली. अधूनमधून रेश्माची मुलं आणि नवरा थोडा वेळ भेटून जात. रेश्माला तिसरा महिना लागला. शैलेश आणि रोहिणीनं दिल्लीला बदली करवून घेतली. रेश्माला घेऊन ते दिल्लीला गेले. तिथेही दोघं तिची काळजी घेत होते. बघता बघता रेश्माचे नऊ महिने पूर्ण झाले आणि तिला मुलगा झाला.
अगदी रोहिणी आणि शैलेशसारखा देखणा, गोरापान, घारे डोळे. रोहिणी आणि शैलेश आपलं बाळ पाहून आनंदले. त्या बाळाला हातात घेतल्यावर त्यांना स्वर्गीय आनंद झाला. दोघांचे डोळे सारखे भरून येत होते. रोहिणीच्या डोळ्याला तर खंडच नव्हता, पण त्या बाळाला पाहून रेश्माचाही ऊर भरून आला. तिचं मातृत्व उफाळून वर येऊ पाहत होतं. रोहिणी आणि रेश्माच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिनं मनावर दगड ठेवला. त्या दुपट्यात गुंडाळलेल्या बाळाला तिनं एकदा कुशीत घेतलं. त्याच्या मऊ जावळावरून हात फिरवला. हळूच त्याची पापी घेतली आणि रोहिणीच्या हातात त्या बाळाला ठेवून म्हणाली, बाईसाहेब, घ्या तुमची अमानत, जपा त्याला. नऊ महिने या उदराच्या तिजोरीत मी तुमची ही अमानत जपली, आता तुम्ही ती जपा. असे म्हणत तिचे डोळे भरून येत होते. रेश्माची आणि बाळाची प्रकृती उत्तम असल्यामुळे दुसऱ्याच दिवशी तिला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला. रोहिणीनं तिला घरी नेलं. दोन दिवसांनंतर रेश्मा तिला म्हणाली, बाईसाहेब, आता मला घरी जाऊ द्या. आता इथं राहणं नको, नाहीतर मी गुंतत जाईन. त्यापेक्षा आता मला जाऊ द्या. रोहिणीनं तिच्या खांद्यावर थोपटून मान हलवली. शैलेशला सांगून रेश्माबरोबर सोबत बघून मुंबईला विमानाने पाठवलं. तसं माधवलाही शैलेशने निरोप पाठवला. माधव रेश्माला घ्यायला आला होता. रेश्मा रिकाम्या हातानं घरी परतत होती. जन्म दिलेलं बाळ ज्याचं त्याला दिलं होतं, पण तिनं त्या बाळाला जन्म दिला होता. काळजाचा तुकडाच होता ना तो. दुसऱ्याच्या हातात तो सोपवणं आईला सोपं नव्हतं, पण तिनं मनावर दगड ठेवून तेही केलं होतं. तिला अशक्तपणा आला होता. नवऱ्यानं तिच्या कपड्याची छोटी बॅग घेतली आणि तिला हाताला धरून टॅक्सीत बसवलं. ती हुरहुरत्या मनानं घरी आली. तिची बारा वर्षाची मुलगी आणि दहा वर्षाचा मुलगा दोघंही आई आई करत तिच्याजवळ आले आणि तिची उदासी कमी झाली. तिनं लेकरांच्या चेहऱ्यावरून मायेनं हात फिरवला. दोघांनाही जवळ घेतलं. बऱ्याच दिवसांनी मायलेकरांची भेट होत होती. तिच्या डोळ्यातून मातृत्व घळाघळा ओघळत होतं. तिची नजर आता घरभर फिरली. त्या घराच्या भिंतींचे आणि छताचे पत्रे जाऊन छान विटा सिमेंटच्या पक्क्या भिंती होत्या. वर स्लॅब टाकून केलेलं छप्पर होतं. घराला सुंदर रंग दिला होता. घरात सुंदर ओटा, gas, cooker, fridge, T V, table खुर्च्या या सगळ्या गोष्टींनी दोन खोल्यांनी ते घर सजलं होतं. नवऱ्याच्या मुलांच्या अंगावर चांगले कपडे आले होते. दोन्ही मुलं चांगल्या शाळेत जाऊ लागली होती. आता मुलांच्या भविष्याची काळजी नव्हती. सर्व सुखसोयी शैलेश साहेबांनी त्यांना करून दिल्या होत्या. सर्व सुख होती. परंतु कधीतरी रेश्माला आपल्या त्या बाळाची आठवण येत होती आणि नकळत तिच्या पापण्या ओलावत होत्या.
दोन वर्षातच शैलेशला अमेरिकेचा जॉब मिळाल्यामुळे तो आणि रोहिणी बाळाला घेऊन दिल्लीहून अमेरिकेत गेले. रेश्माही आपल्या संसारात रमली होती. हळूहळू बाळाविषयीचे विचार मागे पडत गेले होते. आपण चांगल्या घरात राहत आहोत, नवऱ्याची चांगली नोकरी आहे, मुलं चांगली शिकत आहेत. मुलांच्या भविष्यासाठी शैलेश साहेबांनी तरतूद केली होती. त्यामुळे ती संसारात पुन्हा रमली. हळूहळू मुलं मोठी होऊ लागली. लवकरच मुलगा चांगला शिकून हाताशी येईल. मुलीचं कॉलेजचं शिक्षण झालं की तिच्या लग्नाचं बघायचं, या विचारांनी रेश्मा सुखावत होती. एकदा दोन्ही मुलांना कॉलेजला सुट्टी होती. कुठेतरी बाहेरगावी जाऊया असं मुलं म्हणत होती. रेश्मा आणि माधवनं चार पाच दिवसाची सुट्टी घेतली. मुलांना घेऊन माधवच्या बहिणीकडे ते कोकणात गेले. माधवच्या बहिणीचं घर समुद्रकाठीच होतं. आत्याच्या मुलांबरोबर रेश्माची मुलंही रमली. सकाळ संध्याकाळ बीचवर जायचं, समुद्राच्या खळाळत्या लाटांबरोबर खेळायचं, चिंब भिजायचं, रानमेवा खायचा, असे त्यांचे दिवस मजेत जात होते. एक दिवस माधव सगळ्या मुलांना घेऊन बीचवर गेला होता. मुलं नेहमीप्रमाणे लाटांबरोबर खेळत होती, भिजत होती, ओरडत होती. पण खेळण्याच्या नादात मुलांना भान राहिलं नाही. लाटांशी खेळत खेळत ते पुढे पुढे समुद्रात गेले आणि आणि बघता बघता मोठी लाट आली. मुलांना ओढून आत घेऊन गेली. आत्याची मुलं कशी बशी वाचली, पण माधवची मुलं लाटेबरोबर आत ओढली गेली. माधव आपली मुलं लाटेबरोबर आत जात असलेलं पाहून धावत गेला. किनाऱ्यावरचे लोक त्याला अडवू लागले, पण तरी तो धावत गेला आणि डुबणाऱ्या मुलांना वाचवायचा प्रयत्न करू लागला. त्या प्रयत्नात तोही समुद्रात ओढला गेला. किनाऱ्यावरचे लोक ओरडत होते, कुणी त्यांना वाचवू शकलं नाही. आत्याची मुलं घाबरली, ती रडू लागली. कुणीतरी आत्याकडे जाऊन परिस्थिती सांगितली. घरातले सगळे धावत आले, पण तोवर सर्व संपलं होतं. होती फक्त माणसांची गर्दी आणि त्यांचं हळहळणं. रेश्मा तर हे सारं बघून बेशुद्ध पडली. तिला दवाखान्यात नेलं. नवरा आणि दोन्ही मुलं गेल्याचा तिला फार मोठा धक्का बसला होता. काही दिवसांनी रेश्माची प्रकृती सुधारल्यावर ती एकटीच आपल्या घरी उदास मनानी आणि रिकाम्या हातानं आली. घरी आल्यानंतर नवरा आणि मुलांविना ते घर तिला खायला उठलं. आज या जगात आपण एकटेच आहोत ही जाणीव तिला झाली.
ती उदास राहू लागली. तिची ही अवस्था शेजाऱ्यांनाही बघवेना. त्यांनी तिला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी तिला कुठेतरी मन रमवण्यास सांगितलं, पण तिचं मन कुठेच रमत नव्हतं. घरात तर तिला राहवत नव्हतं. तिला नकळतच रोहिणी आणि शैलेशला दिलेल्या बाळाची आठवण येऊ लागली. आता तो किती मोठा झाला असेल, कसा दिसत असेल, आता आयुष्यात तो कधी भेटेल का? कारण रोहिणी आणि शैलेश त्याला घेऊन परदेशी गेले हे तिला कळलं होतं. पण त्या बाळाच्या विचारात थोडा वेळ तरी ती आपलं दुःख विसरत असे. एक दिवस तिच्या डॉक्टरांनी तिला बोलावून पुण्याला अनाथ मुलांच्या आश्रमात काम करणार का म्हणून विचारलं. तिथेच राहण्या जेवण्याची सोय होती. दिवसभर मुलांना सांभाळायचं होतं. रेश्मा लगेच तयार झाली. नाहीतरी तिला घरात राहणं नको वाटायचं. त्यामुळे ती पुण्याला गेली. आश्रमातील निरागस लहान मुलं पाहून तिचं मातृत्व उफाळून आलं. ती मुलांना प्रेमाने सांभाळू लागली, त्यांची काळजी घेऊ लागली. तिच्या स्वभावामुळे सहकाऱ्यांशीही तिचं चांगलं सूत जमू लागलं. हळूहळू ती तिथे रमली. असे किती दिवस गेले, वर्ष गेली. काही मुलं चांगल्या घरात दत्तक जात होती आणि नवीन अनाथ मुलं तिथे येत होती. त्यांना आईच्या मायेची गरज होती. ती रेश्मा पूर्ण करत होती. पण का कुणास ठाऊक, ती मनानं त्यांना अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करीत होती. तिला कुणात गुंतायचं नव्हतं. एखादं मूल दत्तक म्हणून तिथून जायचं तेव्हा तिला थोडं वाईट वाटायचं. पण ती स्वतःला आवर घालायला शिकली होती. स्वतःला मनानं एकटी ठेवत होती. एक दिवस आश्रमातील संचालिकेनं सांगितलं की अमेरिकेहून आलेलं देशमुख कुटुंब आपल्याकडे पुढच्या आठवड्यात येणार आहे. आपला आश्रम पाहून ते आश्रमासाठी देणगी देणार आहेत. रेश्माला क्षणभर वाटलं, रोहिणीताई आणि शैलेश साहेब तर नसतील ना? पण असे कितीतरी देशमुख असतात, त्यामुळेच तेच असतील असं नाही, अशी ती मनाला समजावत होती. तो दिवस उगवला. आश्रम मुळातच नीटनेटका आणि स्वच्छ असायचा. मुलांनाही छान ठेवलं जायचं. पण तरी त्या दिवशी मुलांना जरा चांगलेच कपडे घातले. फुगे वगैरे लावून आश्रम सजवला होता. दुपारचे चार वाजले. पाहुणे आले. दोघं नवरा बायको आणि एक तरुण देखणा स्मार्ट मुलगा असं तिघे ऑफिसमध्ये आले. त्यांचं उत्साहात स्वागत केलं गेलं.
चहा वगैरे झाल्यानंतर त्यांना आश्रम दाखवण्यासाठी आत नेण्यात आलं. खोल्यांमध्ये काही मुलं खेळण्यांशी खेळत होती, आपापसात खेळत होती आणि काही पाळण्यात होती. तिथेच रेश्मा आणि तिच्या सहकारीही होत्या. रेश्मानं पाहुण्यांना पाहिलं. ते रोहिणी आणि शैलेशच होते. त्यांना आणि त्यांच्यासोबतच्या देखण्या स्मार्ट तरुणाला पाहून रेश्माचे डोळे भरून आले. संचालिका पाहुण्यांची सगळ्यांची ओळख करून देऊ लागल्या. पण जेव्हा रोहिणीचं रेश्माकडे लक्ष गेलं तेव्हा रोहिणीनं तिच्याजवळ जाऊन तिला मिठीच मारली. दोघींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. संचालिका ते पाहून म्हणाली, तुम्ही दोघी ओळखता का एकमेकींना? दोघींनी काही न बोलता फक्त होकारार्थी मान हलवली. दोघींनी स्वतःला सावरलं. रोहिणींनी रेश्माला हाताला धरून त्या देखण्या मुलाजवळ नेलं आणि म्हणाली, रेश्मा, हा आपला आकाश. नंतर तिनं आकाशला सांगितलं, आकाश, ही मावशी आई, नमस्कार कर तिला. आकाशने रेश्माला वाकून नमस्कार केला. रेश्माने त्याच्या डोक्यावर हात ठेवला, पण तिचा गळा दाटून आल्यामुळे तिच्या ओठातून शब्द बाहेर पडत नव्हते. तिच्या डोळ्यात आसवांचे ढग दाटून आले होते. रोहिणीनं तिच्या खांद्यावर थोपटून तिला शांत केलं. तिनं शैलेशला हात जोडून नमस्कार केला. तिच्या तोंडून शब्द मात्र फुटत नव्हते. ऑफिसमध्ये जाऊन शैलेशनं आश्रमासाठी चेक दिला. नंतर रोहिणी संचालिकेला म्हणाली, मी आज रेश्माला माझ्याबरोबर नेऊ का? खूप वर्षांनी आमची भेट झाली आहे. संचालिकेंनी परवानगी दिली. रेश्मा त्या तिघांबरोबर जायला निघाली. चौघं गाडीत बसले. गाडीत सारे गप्प होते. फक्त आकाशचीच बडबड चालू होती. अनाथ मुलांविषयी तो जिव्हाळ्याने बोलत होता. त्याचं बोलणं आणि त्याचं रूप रेश्मा मनात साठवत होती. गाडी बाणेरच्या एका सुंदर बंगल्यासमोर थांबली. रोहिणीने रेश्माला हात धरून घरात नेलं. बंगला खूपच छान सजवला होता. खिडकीतून मोगऱ्याचा सुगंध घरात पसरला होता. त्यामुळे प्रसन्न वाटत होतं. रोहिणीने रेश्माला सारं घर दाखवलं. रात्री रेश्माला आपल्यासोबतच बसवून रोहिणीने सगळ्यांना वाढलं. खरं तर रेश्माचा ऊर भरून आला होता. तिला जेवण जात नव्हतं, पण रोहिणीनं प्रेमानं आग्रह करून तिला जेवायला लावलं. जेवणानंतर आकाश आपल्या खोलीत गेला. रोहिणी, शैलेश आणि रेश्मा तिघंच हॉलमध्ये बसले होते. शैलेश म्हणाला, रेश्मा, आम्ही अमेरिकेहून इथे आल्यानंतर तुझ्या घरी गेलो, पण ते घर बंद होतं.
तू पुण्याला गेलीस, पण कुठे ते कुणी नीट सांगू शकलं नाही. पण तुझ्यावर काय प्रसंग गुदरला ते मात्र कळलं. खरंच खूप वाईट वाटलं. खरं तर तुला आणि माधवला आपल्या आकाशला भेटवायचं होतं. आपल्या भेटण्याचा योग होता म्हणून आज परमेश्वर कृपेनं आपण तरी भेटलो. रोहिणी म्हणाली, रेश्मा, झालं ते झालं, परमेश्वराची इच्छा म्हणायची. आता आम्ही आहोत की तुझ्याबरोबर. अगं आकाशचं आता लग्न ठरलंय. आपला आकाश तर गुणी हुशार आहेच, पण आपली सूनही गुणी आणि हुशार आहे. आता तू कुठे जाऊ नकोस, इथेच आमच्याबरोबर घरातली एक सदस्य म्हणून राहा, आम्हाला आवडेल ते. रेश्मा म्हणाली, नको बाईसाहेब, आता कशातच गुंतायचं नाही. कुणावर प्रेम करायचीही भीती वाटते हो. मी त्या छोट्या अनाथ मुलांमध्ये छान रमली आहे. माझं दुःख मी मागे टाकलंय. आता पुन्हा ते गुंतणं नको. आता आकाशला डोळे भरून पाहिलं, बस तेवढंच पुरे. अगं पण नको बाईसाहेब, आता नका गुंतवू मला. रोहिणी म्हणाली, रेश्मा, आकाशच्या लग्नाला तरी तुला यावंच लागेल हां, माझी शपथ आहे बघ तुला. रेश्मा म्हणाली, ठीक आहे, त्या दिवशी येईन मी तुमच्या शब्दाखातर. अशा सुखदुःखाच्या गोष्टी करता करता रात्र सरली. तांबडं फुटायला लागलं होतं. रेश्मा उठली आणि जाऊ लागली. शैलेश म्हणाला, रेश्मा चल, मी तुला गाडीने सोडतो. रेश्मा हात दाखवून म्हणाली, नको, माझा पुढचा प्रवास एकटीचाच आहे, मला एकटीलाच जाऊ द्या, निघते मी. असं म्हणून ती एकटीच आश्रमाकडे चालू लागली. पूर्वेकडून रवीसुद्धा त्या एकटीला सोबत म्हणून तिच्याबरोबर हळूहळू चालू लागला होता.